हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे कुटुंबाची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर या उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. त्यामुळे आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्यामुळे व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातनं मुक्त होतो. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. कार्तिक अमावस्या ही आज तीस नोव्हेंबरला म्हणजेच शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू झालेली आहे. तर उद्या एक डिसेंबरला म्हणजे रविवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही उद्या म्हणजे एक डिसेंबरला रविवारी आपल्याला साजरी करायची आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केलं आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होत असतो. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्यामुळे पितृसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु, पक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होत असतात. तर या दिवशी लक्ष्मी पूजन करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते आणि त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि मोक्ष प्राप्त होत असतो. तर ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे तर त्यांनी अवश्य उद्या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी आपण छोटे छोटे काही उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. अमावस्येला केले जाणारे उपाय हे पुरुष सुद्धा करू शकतात, स्त्रियांनी सुद्धा केले तरीही चालतील. तर हे जे उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर अत्यंत प्रभावशाली आहेत. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, पतीला भरभरून यश मिळावं, पतीची प्रगती व्हावी यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे.
तर आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातनं पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर तो उंबरठा म्हणजेच आपल्या पूर्वजांचं स्थान असतं आणि म्हणूनच आपल्याला असं पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. त्यामुळे पितृ आपल्यावरती तृप्त होतात आणि पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास होत असेल तर आपल्या घराची, मुलांची, पतीची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या अवश्य न चुकता करायचा आहे. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते आणि त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र, थोडंसं गुलाबजल टाकून त्याची पेस्ट म्हणजे ते उंबरठ्याचं लेपन जे आहे तर ते करण्यासाठी वापरायचं आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. त्याचबरोबर हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे तर ते त्यामध्ये गंगेचं वास्तव्य आहे आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती ओल्या कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा अवश्य करायची आहे. धूप अगरबत्तीनं तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर घरातली जाळी जळमाटी अमावस्येच्या दिवशी अवश्य काढायची आहे. त्यामुळे आपल्या घरामधील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती घरातनं बाहेर निघून जात असते. त्याचबरोबर गॅस ओटा, गॅस शेगडी सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायची आहे आणि स्वच्छता करून झाल्यानंतर पूजा अवश्य करायची आहे. हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघराच्या भिंतीवर सुद्धा ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकाची पूजा करताना जो दिवा आपण वापरणार आहोत तर तो मातीचाच असावा, म्हणजे मातीच्या पणतीने तुम्हाला ओवाळून ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि ही जी मातीची पणती आहे तर ती एका ताटामध्ये घेऊन ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षदा अर्चन करावं, म्हणजे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे घरातील फरशी पुसत असताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडंसं कापूर, खडे मीठ टाकून घरातील फरशी जी आहे तर ती पुसायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील जे देव असतात तर ते सुद्धा स्वच्छ करायचे आहे. घरातील सर्व दिवे आणि पूजेचं साहित्य हे सुद्धा अमावस्येच्या दिवशी आपल्याला साफ करायचं आहे. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचं आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापराचे जे दोन दोन तुकडे असतात म्हणजे कापराच्या ज्या वड्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपण जो कापूर आहे तर तो अवश्य जाळायचा आहे आणि या कापरासोबतच दोन लवंगा, दोन वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये कापरासोबत जाळायचा आहे आणि याचा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर पसरवून दुपारती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडनं काहीही दिलेलं खायचं नाहीये. खास करून आपले जे शत्रू आहेत तर त्यांच्याकडनं कोणतीही वस्तू घेऊन खायची नाहीये. बाहेरचं खायचं शक्यतो या दिवशी टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने सुद्धा काढू शकता किंवा सुक्या मिरच्या ज्या लाल असतात तर त्यामध्ये सुद्धा मीठ घेऊन तुम्ही ही नजर काढू शकता. यानंतर हे जे सर्व साहित्य आहे तर ते अग्नीमध्ये तुम्हाला जाळून टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला अवश्य जल अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे पितृदोषाचा आणि शनी दोषाचा त्रास हा होत नाही. तुळशी मातेला सुद्धा आपल्याला अकरा प्रदक्षिणा अवश्य घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दान धर्म सुद्धा जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या रात्री झोपण्यापूर्वी जे आपल्या घरामध्ये पिण्याचं पाणी असतं तर त्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ म्हणजे जो माठ असेल किंवा फिल्टर असेल तर त्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचं स्थान असतं, म्हणून पितृशांतीसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडंसं केसर, थोडीशी हळद ही नक्की टाकायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आणि या दिवशी गाईला एक गुळाचा खडा आणि चपाती ही अवश्य खाऊ घालावी. त्यामुळे घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढ सुद्धा अवश्य होत असते. तर हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.